राजे दरबारी आला वंशाला ऐसा केसरी. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी झाला या परी, नाऊ घालती दासी सुंदरी, नाऊ घालती दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. नाऊ घालती दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजली घंटा, साऱ्या नगरीमध्ये आनंद मोठा. उठा बायानो सुंटवडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. उठा बायानो सुंटवडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी केला शिणगार, आले सेनापती मामा शेलार. असे शिवाजीला शोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो. असे शिवाजीला शोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य शिवबाई धावून आली. जय प्राप्ती राजाला दिली, जो बाळा जो जो रे जो. जय प्राप्ती राजाला दिली, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी लावून लळा, कानी कुंडल मोत्याच्या माळा, गंध केशरी कंपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो. गंध केशरी कंपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सातवी केली, धन्य शिवबाई धावून आली. जय प्राप्ती राजाला दिली, जो बाळा जो जो रे जो. जय प्राप्ती राजाला दिली, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आनंद मोठा, आले सेनापती तानाजी उठा. हाती तलवार फिरवितो पट्टा, जो बाळा जो जो रे जो. हाती तलवार फिरवितो पट्टा, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवरत्नार, जशा मोत्याने गुंपिल्या तारा, त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो. त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो. 10व्या दिवशी करुणी जिन, निळ्या घोड्याला रेशमी जिन, फोटो काढावा वरती बैसून, जो बाळा जो जो रे जो. फोटो काढावा वरती बैसून, जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी 11वा रंग, पाहुनी सेनापती बाळाला दंग. पाची हात्यारे राजाच्या संग, जो बाळा जो जो रे जो. पाची हात्यारे राजाच्या संग, जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी बोलावा माळी, केली आरास लावून केळी. नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो.
नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो. 13व्या दिवशी तेरावी केली, पाना बांधुनी रेशमी दोरी, गाणे गाऊनी हलवा सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. गाणे गाऊनी हलवा सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. 14व्या दिवशी नौबत वाजे, बाळ अंबारीत करुणी संगे, बाळ शिवाजी दक्कनचा राजा, जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी दक्कनचा राजा, जो बाळा जो जो रे जो. 15व्या दिवशी लावून दर्जा, शहाजी राजाने जमविल्या फौजा, बाळ शिवाजी दक्कनचा राजा, जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी दक्कनचा राजा, जो बाळा जो जो रे जो. 16व्या दिवशी सोळावा केला, रामदास स्वामी विद्या बोलला, धन्य शिवाजीचा पाना गाईला, जो बाळा जो जो रे जो. धन्य शिवाजीचा पाना गाईला, जो बाळा जो जो रे जो. सुन तुमच डोहाळ कसे, आमचे डोहाळ पूर्वीची सासू, नातू मांडीवर येतय हसू, जो बाळा जो जो रे जो. नातू मांडीवर येतय हसू, जो बाळा जो जो रे जो. दुसरी माशी सासऱ्याची खुशी, सुन तुमच डोहाळ कसे, आमचे डोहाळ पूर्वीची सासरा, नाणी काढोनी बांधाव्या वस्त्रा, जो बाळा जो जो रे जो.
अरे, अरे. ये इकडं. ये.
नाणी काढोनी बांधाव्या वस्त्रा, जो बाळा.